फलटण तालुक्यातील साखरवाड्यानजीक असणाऱ्या खामगावच्या हद्दीमध्ये प्रदीप जाडकर यांनी हा केळीचा एक चांगला प्रयोग केला आणि आपल्या पारंपरिक शेतीला फाटा देऊन केळी उत्पादन घेतलं आहे. ह्या केळी उत्पादनामध्ये त्यांना चांगला फायदा होतो आहे असं त्यांनी सांगितलं आणि हे केळी त्यांची एक्सपोर्ट होते. तर एक्सपोर्ट होताना प्रदीप जाडकर आपल्यासमोर आहेत आणि त्यांच्याबरोबर आहेत खामगावचे उपसरपंच झेंडे आप्पा. तर काय सांगाल प्रदीपजी, तर ह्या पारंपरिक शेतीमधून तुम्ही ह्या व्यवसायाकडे कसा वळला?
पारंपरिक शेती म्हणजे ऊसाच्या पेक्षा आम्हाला केळी जरा क्षेत्र बरोबर वाटलं आणि केतन जाडकर यांनी मार्गदर्शन केले, बाबा काय नाही, ऊसापेक्षा केळी तुम्ही एक बार करा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आम्ही हे केलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही केळी क्षेत्राकडे मी वळवलेलं आहे.
आतापर्यंत तुम्ही कुठली कुठली पिकं घेत होता?
आत्तापर्यंत ऊस, भेंडी,
बर. हां.
बाकीची तरकारी, वांगी, टॅमॅटो एवढी पिकं घेत होतो.
हं, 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 हं. हां.
परंतु केळी ऊसापेक्षा चांगलं पीक आहे.
हं.
त्याच्यामुळे जरा केळी पिकाकडे जरा माझा कल झाला. अगोदर अभ्यास केला.
बर.
केतन जाडकर यांच्या मार्गदर्शनाने
हं.
ही केळीच्या पिकाकडे मी वळलो आहे.
हे केळी पीक आहे ते किती दिवसात येतात?
ते 12 महिन्याचं पीक आहे.
बर.
12 महिन्यात हार्वेस्टिंग करता येते.
हार्वेस्टिंग करता येतं 12 महिने. तर ह्यामध्ये तुम्हाला कसा फायदा झाला, कसा होते फायदा काय?
ऊसापेक्षा चांगले पैसे ह्या केळी ह्या पिकात मिळतात. पहिल्यांदाच मी हे केळी पीक केलेलं आहे.
बर.
पहिलीच वेळ आहे माझी.
पहिल्यांदा तुम्ही हे केळी पीक घेतलं आणि पहिल्यांदाच असा फायदा होतो.
पहिलीच. पहिल्यांदाच फायदा चांगला होतो.
आता ही केळी तुमची कुठे चालली?
आत्ता इराणला चालली.
इराणला चालली.
हां.
बरं, मग यासाठी कोणाचं मार्गदर्शन लाभलं? इराणला जाण्यासाठी काय केलं, म्हणजे कसं तुम्ही बाबा बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
केळी हे पीक घेतलं पाहिजे. ऊसापेक्षा ऊसाला पर्याय चांगलं पीक आहे आणि 12 महिन्याच्या आत, ऊसाला 1.5 वर्ष लागते, ही तर 12 महिन्यात आपल्याला पैसे मिळतात. त्यामुळे केळी हे पीक चांगले वाटते.
एकरी उत्पादन किती आहे केळीचं?
आता जसं अर्धा एकर जवळजवळ 18-19 टन माल निघेल अशी अपेक्षा आहे आमची.
बरं, आणि उत्पन्न किती आहे? आर्थिक फायदा कसा होता याच्यामध्ये?
आर्थिक फायदा म्हणजे आता 21 रुपये आम्हाला दर मिळालेला आहे.
बरं.
21,000 रुपये टनाने केळी जाईना.
जाईल. बरोबर. आता ह्यात इथून पुढे तुम्ही हे केळीचंच पीक घेणार?
हो, केळीचं पीक घेणार आहे.
म्हणजे ऊसापेक्षा केळी फायद्याची.
फायद्याचे आहे.
ओके.
आपल्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना एक चांगला संदेश देण्यासाठी त्यांनी पहिल्यांदाच पीक घेतलं महत्त्वाचं म्हणजे, आणि पहिल्यांदा पीक घेऊन हे एक्सपोर्ट होत आहे ह्याचा आनंद येथील शेतकऱ्यांना तर आहेच, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबीय आणि त्यांचे मित्र आणि स्वतः प्रदीप जाडकर. प्रदीप जाडकर, नमस्कार. आपलं अभिनंदन की एक्सपोर्ट माल होतोय, तर काय सांगाल तुम्ही मित्रांना किंवा कशा पद्धतीने तुम्ही शेती करा, त्या शेतकऱ्यांना काय सांगाल इथल्या पंचक्रोशीतल्या?
शेत केळी पीक हे ऊसापेक्षा चांगलं आहे, त्यामुळं केळी पिकाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे सगळ्यांनी. 12 महिन्याच्या आत शेतकऱ्याला पैसे मिळतात, ऊसाला 1.5 वर्ष लागतो. त्यामुळे हे पीक हे अतिशय चांगलं आहे. आणि माझ्या बी डोक्यात केळी पिकाकडे नव्हते, पण केतन जाडकर यांच्या मार्गदर्शनामुळे केवळ केळी या पिकाकडे वळलो आहे.
केतन जाडकर हे एक चांगले प्रगतील शेतकरी आणि केळीच्या व्यवसायातील तज्ज्ञ, केळी पिकातील तज्ज्ञ म्हणावं असेच हे केतन जाडकर आणि त्यांनी मार्गदर्शन आमच्या प्रदीप जाडकरांना केलं, त्याबद्दल केतन जाडकर यांचे आमच्या yuvajanmatच्या माध्यमातून त्यांचं धन्यवाद.